मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी सार्थकला म्हणते, सर अहो भात लावायचा आहे. त्यावरती सार्थक म्हणतो, म्हणजे मी तुमच्या गालाला हळद लावली म्हणून तुम्ही भात लावताय का आता? त्यावरती आनंदी म्हणते, तसं नाही, वहिनी आत्ता सांगून गेली आहे ना की कुकर लावायचा आहे म्हणून मी म्हणतीये. त्यावरती सार्थक म्हणतो, मग लावा की कुकर, मी कुठे तुम्हाला थांबवलं. आनंदी म्हणते, हो पण तांदूळ. सार्थक म्हणतो, घ्या ना मग तांदूळ. तेव्हा ती त्या तांदळाच्या डब्याकडे पाहतच राहते. सार्थक म्हणतो, हो देतो काढून मी, असं म्हणून तो तांदळाचा डबा आता काढून देत असतो. त्या डब्याचं झाकण आता एकदम सैल असल्यामुळे सर्व तांदूळ आता आनंदी आणि सार्थकच्या डोक्यावर पडतात. तेव्हा आनंदीच्या डोक्यावर जे तांदूळ पडलेलं असतं तेव्हा सार्थक हा तिच्याकडे पाहतच राहतो आणि तिच्या केसांमधील ते तांदूळ काढत असतो. त्यावरती आता सार्थक म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का? आनंदी म्हणते, काय झालं सर? सार्थक म्हणतो, अहो आत्ताच आपल्या दोघांच्या गालाला हळद लागली, त्याचबरोबर डोक्यावर आता अक्षदासुद्धा पडल्या, याचा अर्थ समजतोय का? आनंदी आता लाजते आणि मग लगेच तेथून जाते. सार्थक देखील आता गालातल्या गालात हसत असतो. नंतर आता सार्थक आपापले काम करत असतो. तेवढ्यातच त्याला सारखा सुधाचा फोन येत असतो, परंतु सार्थकचं लक्ष नसल्यामुळे तो सुधाचा कॉल काही रिसीव्ह करत नाही. त्यातल्या त्यात त्याचा फोन सायलेंटवर असतो. दुसरीकडे सुधाला आता सार्थकची खूप काळजी वाटू लागते, कारण तिला जे स्वप्न पडलेलं असतं त्या स्वप्नाची तिला खूप भीती वाटत असते, सार्थकची काळजी वाटत असते. म्हणून ती म्हणते, आता काहीही झालं तरी मी इथे राहू शकत नाही, माझ्या सार्थकजवळ मला जायलाच हवं, असं म्हणून आता ती लगेच तिकडे जायला निघते. दुसरीकडे शकू आता आनंदीला भेटायला येते आणि येताच लगेच तिला मिठी मारत म्हणते की तू इकडे राहायला आली आणि मला सांगितलं सुद्धा नाही. त्यावरती आनंदी म्हणते, हो मी आजच आले, पण आता तू कशी आहेस, ऑफिसचं काम कसं सुरू आहे? आनंदी आता शकूची विचारपूस करू लागते. शकू म्हणते, एकदम मस्त. त्यानंतर शकू म्हणते, सार्थक सर कुठे आहेत? तेव्हा ते आतमध्ये आहेत असं आनंदी म्हणते. शकू म्हणते, म्हणजे ते कामाचं बोलतायत का फोनवर? आनंदी म्हणते, नाही. तेवढ्यातच लीना तेथे येते आणि म्हणते, आनंदी मॅडम आणि सार्थक सर मिळून किचनमध्ये गरमागरम भजी बनवतायत. तेव्हा शकू आता आनंदीची गंमत करू लागते. त्यानंतर मुद्दामच ती म्हणू लागते, अगं तुझ्या गालाला हळद आणि डोक्यावर तांदूळ कसे, तुम्ही पुन्हा एकदा लग्न केलं की काय? ती आनंदीला असते आणि म्हणते, काही काय बोलते. तर शकू म्हणते, तुझे हे गुलाबी गाल कसे पिवळे पिवळे झाले आहेत ते जाऊन आरशात बघ जरा. त्यानंतर आनंदी लगेच आरशाजवळ जाते आणि गालावरची हळद पुसू लागते. तेवढ्यातच तेथे सार्थक येतो, तिच्याकडे एकटक पाहतो. तेव्हा आनंदी देखील त्याच्याकडे पाहत असते. मग त्यानंतर सार्थक आता बाहेर येतो, सर्वांना म्हणतो की मी गरमागरम भजी बनवली आहे, तुम्ही घ्या अगोदर. त्यावेळी सर्वजण त्याचं कौतुक करू लागतात. तर तो विचारतो, सानू कुठे आहे? लीना म्हणते की ती बाहेर खेळायला गेली आहे. तेव्हा घरातील सर्वजण भजी आता टेस्ट करून पाहतात. शकू म्हणते, एकदम कुरकुरीत आणि तुमच्या हाताला चवसुद्धा छान आहे हा सार्थक सर. तेवढ्यातच तेथे मनोज येतो. तो खूप दारू प्यायलेला असतो, नशेत असल्यामुळे त्याला त्याचं समजत नसतं तो काय बोलतोय ते. तेव्हा तो तेथेच सर्वांना धक्का बसतो. तेव्हा लीना म्हणते, काय अहो तुम्ही पुन्हा दारू पिऊन आलात?
तेव्हा मनोज आता पुढे येता सार्थककडे रागात पाहतो. सार्थक म्हणतो, मनोज दादा मी भजी बनवली आहे, तुम्ही घेताय का? त्यावेळी आता तुझी भजी वगैरे काहीही नको असं म्हणून सार्थकच्या हातात असणारं भजीचं ताट तो भिरकावून देतो. मनोजचं हे वागणं पाहून सर्वांना जरा धक्काच बसतो. सार्थकला देखील वाईट वाटतं. अण्णा आता रागातच पुढे येतात आणि म्हणतात, मनोज ही तुझी कोणती पद्धत आहे? मनोज आता नशेत म्हणत असतो, माझ्या आयुष्याचं भजं करून तुम्ही मला भजी खायला देताय का? त्यानंतर मनोज आता रागातच रूममध्ये निघून जातो. सार्थकला खूप वाईट वाटलेलं असतं. मग आनंदी त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे सुधा आता सार्थकला भेटायला चाललेली असते. खूप ट्रॅफिक असल्यामुळे तिलाही काही समजत नसतं. रात्रीची वेळ असते. आदर्श आता रिक्षातून चाललेला असतो. तो नेमका आता सुधाला पाहतो आणि म्हणतो की अगं काकू तू कुठे चाललीस? पण सुधाचं लक्ष नसल्यामुळे आपली तशीच पुढे निघून जाते. आता ती तशीच पुढे चाललेली असताना आदर्श पटकन आता मागून येतो आणि म्हणतो, अगं काकू तू कुठे चाललीस? सुधा तिच्या तंद्रीतच पुढे चाललेली असताना समोरून एक गाडी येते आणि आदर्श हा सुधाला आता मागे लोटतो. सुधा आता खूप जोरात ओरडते, तर तुला काहीच झालं नाही असं आदर्श आता तिला म्हणतो आणि सुधाचा ॲक्सिडेंट होता होता राहतो. तेव्हा तो जो गाडीवाला माणूस असतो तो सुधाला खूप बोलतो आणि म्हणतो, अहो काकू तुम्हाला काही समजतं की नाही? माझ्या गाडीच्या मध्ये का आलात तुम्ही? ते आदर्श आणि सुधा त्याची माफी मागतात. तर आदर्श विचारतो, तू एवढी रात्रीची कुठे निघाली? तेव्हा सार्थकचा जीव धोक्यात आहे, मी त्याला वाचवायला निघाले असं सुधा म्हणते. तेव्हा सार्थक कुठे आहे? तेव्हा आनंदीच्या घरी आहे आणि त्याचा जीव धोक्यात आहे, मला आत्ताच स्वप्न पडलं होतं असं सुधा म्हणते. त्यावेळी आदर्शला समजतं म्हणजे हा फक्त काकूचा भास आहे. तर दुसरीकडे मनोज आता खूपच चिडलेला असतो. त्यावरती लीना देखील चिडते आणि म्हणते, अहो एवढी प्रेमाने त्यांनी भजी केली होती, तुम्ही ती उधळून टाकली. त्यावरती मनोज म्हणतो की त्यांनी प्रेमाने केली होती ना, मग मी त्याच प्रेमाने ती उधळून टाकली. त्यावरती लीना म्हणते, अहो मोठ्या मनाने त्यांनी आनंदीचा स्वीकार केला आहे, तुमचं तरी काय वाईट केलंय? तेव्हा आनंदीचा स्वीकार त्याने केलाय ना, मग त्याने त्याच्या घरी जाऊन राहावं असं आता मनोज म्हणतो. हे येऊन त्याने अजिबात ढवळाढवळ करायची नाही असं मनोज आता रागातच म्हणतो. त्यावरती ढवळाढवळ नाही, ते आपल्याला आपलं मानतात म्हणून आले आहेत आणि ते त्यांच्या सासू सासऱ्यांच्या घरी आले आहेत, त्यामुळे तुम्ही प्लीज काही बोलू नका. त्यानंतर मनोज आता खूपच चिडतो आणि सार्थक विरोधात काहीही बोलू लागतो. लीनाला ते अजिबात सहन होत नाही. लीना त्याचा विरोध करत असते म्हणून तो तिला आता जोरात ढकलून देतो. इकडे आता अण्णा हे सार्थकची माफी मागतात. त्यावेळी सार्थक म्हणतो, काही प्रॉब्लेम नाही, मनोज दादा असं वागतात त्या पाठीमागे काहीतरी कारण असेल. तेवढ्यातच लीना देखील येते आणि हात जोडून सार्थकची माफी मागू लागते. तेव्हा तुम्ही अजिबात माफी मागायची नाही, हे घर शेवटी मनोज दादांचं आहे असं सार्थक म्हणतो. एवढी छान भजी झालेली असताना तुम्ही त्याचा आस्वाद घ्यायचा सोडून असे माफी काय मागत राहिलात असंही तो म्हणतो. तेव्हा तो सर्वांना अगोदर भजी खाऊन घ्यायला सांगतो. सर्वजण सार्थकचं खूप कौतुक करत असतात.
कारण भजी खूप टेस्टी झालेली असतात. त्यानंतर आनंदी आता सार्थकला म्हणते, सर चला तुम्ही पण जेवण करून घ्या. ते दोघेही किचनमध्ये असतात. त्यावेळी सार्थक म्हणतो, तुम्ही पुढे चला मी आलो. तेवढ्यातच त्याच्या हातावर थोडं तेल उडतं म्हणून आनंदी खूप काळजीत पडते. त्यानंतर आता आनंदी तेथून गेल्यावर सार्थक मोबाईल पाहतो तर त्याच्या आईचे म्हणजे सुधाचे खूप खूप मिस कॉल असतात. त्यावेळी सार्थक म्हणतो, नक्की आईने एवढे कॉल का केले असतील असं म्हणून तो आता सुधा तेथे नसल्यामुळे अरविंद कॉल घेतात आणि विचारतात, हॅलो कोण बोलतंय? सार्थक म्हणतो, मी सार्थक बोलतोय, तुमचा मुलगा. पण आता अरविंदांना समजत नाही नक्की कोण सार्थक, कारण त्यांच्या लक्षातच काही राहिलेलं नसतं. सार्थक आता सर्व काही डिटेल्स सांगतो तेव्हा अरविंदाच्या लक्षात येतं की सार्थक हा म्हणजे माझा मुलगा आहे, आनंदी सून आहे आणि आनंदीच्या घरी सार्थक राहायला गेला. तेव्हा सुधाच्या घरी राहायला गेल्यानंतर मी काय काय मजा करायचं हे सर्व काही अरविंद आता सार्थकला सांगतात आणि तू निश्चिंत राहा असंही म्हणतात. त्यातच आता सुधाला घेऊन तेथे आदर्श येतो. त्यावरती आता अरविंद म्हणतात की अगं सुधा तू कुठे गेली होती? सार्थकचा फोन आला होता, तो विचारत होता तुला, त्याला काळजी वाटली तुझी. सार्थक ठीक आहे ना असं सुधा विचारू लागते. त्यावरती सार्थक एकदम ठीक आहे, पण तू कुठे गेली होतीस असं अरविंद विचारतात. त्यावरती सुधा काहीच बोलत नाही. आता ते आतमध्ये गेल्यानंतर आदर्श म्हणतो, पाहिलं ना काकू, अगं आपला सार्थक एकदम ठणठणीत आहे. त्यावरती सुधा म्हणते, मला सार्थकची काळजी वाटते ना, त्यात वृंदाने काही बी मला सांगितलं, मग मी गेले तिकडे. तेव्हा आदर्शच्या लक्षात येतं की माझ्या आईने सुधाचे कान भरले असतील, काकू एवढी घाबरली होती. इकडे सर्वजण जेवण करायला बसतात, परंतु आता सार्थकला खाली बसून जेवायची सवय नाही असं आता आनंदी म्हणते. त्यावेळी अण्णा म्हणतात, अडगळीच्या खोलीतून तो टेबल आणू आणि स्टूलवर त्यांना बसवू. तेव्हा शकू म्हणते, मी शेजारच्या काकूंकडून काहीतरी व्यवस्था करते, तुम्ही काही काळजी करू नका. इकडे आदर्श वृंदाकडे जातो आणि तिला खूप सुनावतो की तुला काय गरज होती काकूच्या मनात काहीही सार्थक आणि आनंदी विरोधात भरवायची. तिचा आता खूप मोठा ॲक्सिडेंट झाला असता, ती सार्थकला पाहण्यासाठी बाहेर गेली होती, तुला काही कळतं की नाही, उगीच आगीत तेल ओतत राहते. तेव्हा सुधाला जरा धक्काच बसतो. आदर्श आता सुनावून लगेच तेथून जातो. त्यावेळी वृंदा मनातल्या मनात विचार करू लागते, सुधा सार्थकला पाहायला गेली होती असं म्हणून तिला जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आनंदी आणि सार्थक बेडरूममध्ये येतात. तर दुसरीकडे रेश्मा म्हणते, आनंदी मी तुला आणि सार्थकला कधीही एकत्र येऊ देणार नाही. तर इकडे सार्थक हा आनंदीला म्हणतो, आपल्या दोघांचं नवरा बायकोचं नातं नाही, हे जर तुमच्या घरच्यांना समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, माझ्याकडे एक आयडिया आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.